RTE साठी ना भरपूर साऱ्या पालकांचा प्रश्न हा आहे की बुवा आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये राहतो, तर ह्या जिल्ह्यामध्ये नेमकं किती शाळा आहेत बुवा RTEच्या आणि त्या शाळेमध्ये किती वॅकन्सी आहे, म्हणजे मुलांसाठी किती जागा आहे, असे भरपूर साऱ्या पालकांचा प्रश्न आहे. तर आता प्रत्येकाला वेगवेगळं उत्तर देण्यापेक्षा म्हटलं चला याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवूया, म्हणजे प्रत्येक पालकांना माहिती होऊन जाईल पूर्ण महाराष्ट्रभरात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या कुठल्याही पालकांसोबत हा व्हिडिओ शेअर करू शकता, कारण की पूर्ण इत्थंभूत माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यानुसार पूर्ण डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे पूर्ण जिल्ह्यानुसार मी तुम्हाला यामध्ये लिस्ट देणार आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे, किती शाळा आहे, हिची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर 2026-27 हे जे अकॅडमिक इयर आहे, ज्या अकॅडमिक इयरला तुम्ही सर्वजण पालक आता फॉर्म भरणार आहात RTE साठी, राईट टू एज्युकेशनसाठी, तर त्यामध्ये सर्वात आधी आपण आता अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार जाणार आहोत. तर अहिल्यानगर जो जिल्हा आहे म्हणजे जुना नगरचा जो जिल्हा आहे, तर त्यामध्ये एकूण 348 शाळा आहे आणि त्यामध्ये 3765 जागा आहेत RTEच्या विद्यार्थ्यांसाठी. अकोला जिल्ह्यासाठी 183 शाळा आहेत, 1977 जागा त्यामध्ये आहे. त्यानंतर अमरावती येतो, अमरावतीसाठी 226 शाळा आहेत RTEच्या अंतर्गत, त्यामध्ये 2542 जागा उपलब्ध आहेत. भंडारदरासाठी 86 शाळा आहेत, त्यामध्ये 913 जागा आहेत. बीडमध्ये 213 शाळा, तर त्या शाळेमध्ये 2400 जागा आहेत. बुलढाणामध्ये 226 शाळा आहेत, तर त्यापैकी 2933 जागा उपलब्ध आहेत. कशासाठी? RTE साठी. चंद्रपूरमध्ये 184 शाळा, 1630 जागा. छत्रपती संभाजीनगरमध्ये 536 शाळा आहेत आणि त्यामध्ये तब्बल 4730 जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. धाराशिवमध्ये 111 शाळा आहे, त्यापैकी 1241 जागा आहे. धुळ्यामध्ये 98 शाळा, 1226 जागा. गडचिरोलीमध्ये 63 शाळा आहे, त्यापैकी 540 जागा आहे. गोंदियामध्ये 126 शाळा, 1069 जागा. हिंगोलीमध्ये 80 शाळा, 893 जागा. जळगावमध्ये 251 शाळेमध्ये 3310 जागा. जालन्यामध्ये 284 शाळा, 2564 जागा. कोल्हापूरमध्ये 313 शाळा, 3299 जागा या ठिकाणी आहे. लातूरमध्ये 206 शाळा आहेत, 2251 जागा आहे. मुंबईमध्ये 252 शाळा आहे, त्यापैकी 4558 जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. मुंबईमध्ये पुन्हा आणखीन 72 शाळापैकी 1404 जागा आहेत. नागपूरमध्ये 641 जागा आहे, तर त्यापैकी 6996 जागा उपलब्ध आहेत. नांदेडमध्ये 230 शाळा, 2750 जागा आहेत विद्यार्थ्यांसाठी. नंदुरबारमध्ये 42 शाळा, 358 जागा. नाशिकमध्ये 393 शाळा, 5622 जागा. पालघरमध्ये 268 शाळा, 5685 जागा. परभणीमध्ये 181 शाळा, त्यापैकी 1554 जागा. पुण्यामध्ये 906 शाळा, 17,517 जागा आहेत. रायगडमध्ये 269 शाळा आहेत, त्यापैकी 4739 जागा. रत्नागिरीमध्ये 92 शाळा, 804 जागा.
सांगलीमध्ये 211 शाळा तर 2097 जागा, सातारामध्ये 215 शाळा आहेत, 2040 जागा, सिंधुदुर्गमध्ये 46 शाळांपैकी 271 जागा आहेत, सोलापूरमध्ये 285 शाळा त्यापैकी 2892 जागा आहेत, ठाण्यामध्ये 611 शाळा आहेत त्यापैकी 11,735 जागा यामध्ये आहेत, वर्ध्यामध्ये 113 शाळेपैकी 1376 जागा आहेत, वाशिम जिल्ह्यात 95 शाळा आणि 1007 जागा, यवतमाळमध्ये 200 शाळा त्यापैकी 2172 जागा, अशा एकूण 8656 शाळा आहेत पूर्ण महाराष्ट्रभर, जे की त्यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन केलेले आहे 8656 शाळेंनी. आणि पूर्ण व्हॅकन्सी आहे पूर्ण महाराष्ट्रभर जवळपास 1,12,904 इतक्या RTEच्या जागा आहेत. म्हणजे यावर्षी जवळपास 1,12,904 विद्यार्थी RTEच्या अंतर्गत प्रवेश मिळवू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक पालकांसोबत नक्की शेअर करा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत आणि त्यानुसार ते फॉर्म वगैरे भरू शकतात. आणि याचे जसे फॉर्म वगैरे सुरू होईल त्याचे लवकरात लवकर अपडेट आपण Sahyadri net cafe या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात आधी देणार आहोत. त्यामुळे Sahyadri net cafe या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि जर काही प्रॉब्लेम्स वगैरे असतील, काही अडचणी असतील तुम्हाला तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लवकरात लवकर तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद.